नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
महेश बाळासाहेब लेंबे, राहणार कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
तर दादा, आज आपण आपल्या या कांद्याच्या प्लॉटमध्ये उभो आहे, बरोबर?
हो, बरोबर.
तर साधारणतः कांद्याचा प्लॉट किती दिवसाचा आहे दादा?
3 महिन्याचा.
आता हा 3 महिन्याचा कांदा झालेला आहे, बरोबर?
हो.
तर कांदा या पिकासाठी तुमची जी रेग्युलर स्टेटमेंट चालू होती त्याच्यामध्ये थोडासा बदल करून यावर्षी तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कांदा स्पेशल, PDM potash आणि सिलिकॉन या दाणेदार खतांचा वापर केलेला आहे, बरोबर?
हो.
तर मला एक सांगा, तुम्ही ही जे खतं वापरल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
फुगवणे, फुटवा, पांढरी मुळी.
हा, म्हणजे जर आपण प्रत्यक्षात जर पाहिलं तर आहे ना कांद्याची ना एकदम जबरदस्त साईज झालेली आहे. आता किती महिन्याचा कांदा झालेला आहे दादा?
3 महिन्याचा.
3 महिन्याचा कांदा झालेला आहे, बरोबर?
हो.
3 महिन्याच्या मानाने म्हणलं ना, हे बघा कांदा एकदम आहे ना बेस्ट, एकसारखी साईज झालेली आणि पांढरी मुळी पण भरपूर आहेत. म्हणजे अजून टाईम आहे थोडासा ना कांदा काढण्यासाठी अजून, म्हणजे अजून चांगल्या प्रकारे त्याची अजून साईज व्हायला 100% अजून आहे ना, म्हणजे कांदा फुगणार आहे अजून.
हो. साईज होईल. हो.
तर मला एक सांगा, तुम्ही जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत तर याचा वापर साधारणतः किती दिवसापासून करताय तुम्ही?
जवळ 4 ते 5 वर्ष आहे.
5 वर्षापासून. म्हणजे तुम्ही प्रत्येक पिकासाठी आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं याचा वापर करताय, बरोबर?
हो.
तर आता हा कांदा झाला, याच्यावरती पण कांदा तुमचा कांदा आहे ना हा पण वरती, तर हे दोन्ही प्लॉटसाठी तुम्ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतच वापरली, बरोबर?
हो. हो.
आणि याच्यानंतर आता जी परत आपण जी खतं आणलेली आहेत ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं, तर ती कशासाठी आणलेली आहेत आता परत आपल्याकडून?
हो. टॅमॅटोसाठी.
टोमॅटोसाठी म्हणजे दुसरा बेसल डोस घेतलेला आहे का तुम्ही आता?
हो.
म्हणजे बेडमध्ये भरण्यासाठी.
बेडमध्ये भरण्यासाठी.
तर दादा कसं आहे माहिती आहे का, आपली ही जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही पूर्ण मातीवरती काम करतात, ते म्हणजे माती भुसभुशीत करणं, पांढरी मुळी वाढवणं, त्याच्यानंतर जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण वाढवलं, बरोबर? आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये जर म्हणलं ना दादा, जास्त जर केमिकलचा वापर झाला ना तर काय होतं, मुळी ब्लॉकेज होणं किंवा मग आपटेक प्रेशर पूर्ण मंदावणं, हा प्रकार जादा घडायला सुरुवात होती.
हो, बरोबर. हो. हो.
तर तुम्ही ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून समाधानी आहात?
हो, समाधानी आहे.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.